कामगार उपायुक्त तुम्ही भांगडी बारा भांगडी कारण की तुम्ही मर्दा असाल आणि तुम्ही खरे हुशार अधिकारी असाल या ताईच्या डब्याकडे पाहा नाहीतर तुम्ही नामर्द असाल तर या ताईला तुम्ही भांडे देणार नाही या ठिकाणी आपण पोल खोल करणार आहोत ती म्हणजे आहे कामगार उपायुक्त कार्यालयाची भांडे भेटले ना आम्ही काम करतोय डबे कधी कोणी जवळ भाकर आहे कोणाजवळ नाही कामगारांची दुरावस्था आहे एकच डबा आहे बघता आणि या डब्यात या ताईनं काय आणलंय आपण पाहणार आहोत ही ताजी भाकर आहे का ताई शिळी आहे ना मला हात लावल्यावर कळायला ही शिळी भाकर आहे नमस्कार मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं बोलबिंदाज बोल, बोल भाग क्रमांक एक मध्ये मी सहर्ष स्वागत करतो आजच्या बोलबिंदाज बोल भाग क्रमांक एक मध्ये आपण पोल खोल करणार आहोत ती म्हणजे आहे कामगार उपायुक्त कार्यालयाची आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो परिसर आहे कामगार, कामगार आहे आणि या कामगार चौकामध्ये आम्ही उभा आहोत या ठिकाणी आपण बघतात ही कामगार आहेत जी अनेकांची घरं बनवतात आणि अनेकांच्या अलिशान घराला जे रूप देण्याचं काम करतात हे खरे कामगार आहेत परंतु बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं जी योजना राबवण्यात आलेली आहेत भांडी देण्याची योजना आहे आणि ती साडेआठ हजार रुपयाची भांडी प्रत्येक कामगारांना मिळावी या शासनाच्या ध्येय धोरणाला या ठिकाणी कुठेतरी दुजोरा दिला जातोय याचं वास्तव आणि याची पोलखोल आपण करणार आहोत आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सोळा ठिकाणी गोडाऊन उभारण्यात आलेली आहे आणि त्या गोडाऊन मध्ये अनेक रांगा लागलेल्या आपल्याला दिसतात परंतु त्या ज्या रांगा आहेत त्या खऱ्या कामगारांच्या रांगा आहेत का आणि खरे कामगार या योजनेपासून वंचित आहेत का याचं वास्तव आणि याची पोलखोल आज आपण बोल बिंदास बोल भाग क्रमांक एक मध्ये करणार आहोत ज्याला खरं तिजभर पोटाची खळगी भरण्यासाठी अखंड अहोरात मेहनत करावा हो लागते तीनशे ते पाचशे रुपये काम करून आपल्या घराचा कुटुंबाचा संसार हा हो लागतो त्या माता भगिनी आपल्या सोबत आहेत खरोखर त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला ला आहे का आपण त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत आजी आपलं नाव काय आहे बर आपली ही जी योजना आहे तुमच्या घरात किती जणांना भांड्याची किट आली नाही आली निश्चय नाव लिहून काही देत नाहीत बर बर तुम्ही आ, किती वर्षापासून काम करताय पन्नास रुपये हजार पन्नास रुपये हाजरी पासून आता वय किती आहे आता वय हा सण सात सत्तर सा हे वय तर काम करण्याचं नाहीये काम करणं लागतंय बरं योजनाचा काय म्हणणार आहे तुम्ही शासनाला काय म्हणू आम्ही आता देवेंद्र पण नाही द्यायला लागले तर काय करणार तर आम्ही ज्याला नाही त्याला देतेत घरी बसणार ना आम्हाला काही नाही एकरूप काय नाही नाही आपलं काय म्हणणं आहे ताई आम्हाला भांडे बी आता बर भांडे भेटले नाही नाही भेटले बर अनेक श्रीमंत लोक आमच्या घरी भांडे त्यांना भेटते आम्हाला नाही भेटत आम्ही काम करतो आम्हाला भेटत नाही मुलं किती येत नाही दोन बर काय करतात कंपनी जात म्हणजे तुम्ही पण आयुष्यभर काम केलं आणि मुलं पण आयुष्यभर कंपनीत काम करणार काय ताई काय म्हणणार आहे बिल्डिंग वाल्याला भांडे भेटले ना आम्ही माती काम करतोय डबे कधी कोणी जो भाकर आहे कोणाजवळ नाही कोणी उपाशी येत कोणी तसा येत हा बघितलं आपण बघणार आहे ताईचा डब्बा कसा आहे नेमका कामगार उपायुक्त साहेब हा डब्बा पा हा डब्बा आहे ज्या कामगारासाठी तुम्ही दोन्ही भांडी करणाऱ्या महिलासाठी आणि काम करणाऱ्या महिलासाठी हा डब्बा आहे आणि आपली साडेआठ हजार रुपयाची किट कुठं आहे तुमची साडेआठ हजार रुपयाची किट कुठे आहे उघडा डोळे पाहणी इथले आमदार असतील खासदार असतील मंत्री असतील जिल्हाधिकारी असतील त्यांनी हा उघडून डोळे बघून हा डबा पाहावा ही गरीबाची दुरावस्था आहे बांधकाम कामगारांची दुरावस्था आहे एकच डबा आहे बघता आणि या डब्यात या ताईनं काय आणलंय आपण पाहणार आहोत ही बघा ही पोळी आहे ही पोळी आहे भाजी नाही आहे बघू शकता अत्यंत किती बघा बघा हा ठेचा आहे आपण बघू शकता हा ठेचा आहे या भगिनीच्या हृदयामध्ये किती आग लागलेली असेल खरी गरज या भगिनीला आहे या ताईच्या ठेच्याकडे पाहून आणि या भाकरीकडे आणि मला असं वाटतं ही ताजी भाकर आहे का ताई शिळी आहे ना मला हात लावल्यावर कळायला ही शिळी भाकर आहे म्हणजे ज्या बांधकाम कामगाराला ज्या योजनेची गरज आहे त्या बांधकाम ताईच्या डब्याकडे बघून आपल्याला लाज वाटली पाहिजे आमदार महोदय इथले आमदार असतील खासदार असतील मंत्री असतील त्यांना लाज वाटली पाहिजे ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे ज्यांच्याकडे गाड्या आहेत ज्यांच्याकडे आलिशान बंगल्या आहेत त्या आलिशान धारकांना तुम्ही बांधकाम कामगार नसताना त्यांना जर साडेआठ हजार रुपयाची भांडी त्यांच्या घरामध्ये किचन भरलेले असताना देत असाल आणि या भगिनीच्या डब्याकडे पाहून तुम्हाला लाज वाटत नसेल तर या कामगार चौकामध्ये येऊन या कामगारांच्या घरी भांडी पोहोचली पा पाहिजे खरी लाभार्थी ही ताई आहे इथले कामगार आहेत यांना खरा लाभ मिळाला पाहिजे आजच्या बोलबिंदाज बोलमध्ये हा व्हिडिओ केवळ या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पुरता मर्यादित ठेवू नका ही परिस्थिती प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दे आहे देवेंद्र फडणवीस सरकार असेल उपमुख्यमंत्री अजित पवार असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील डोळे उघडून हे सत्यता आपण बघितली पाहिजे ही भगिनी आहे काय ताई काय म्हणणं आहे काहीच नाही भेटणार भांडे नाही पैसे नाही काहीच नाहीये बर किती मुलं आहे एकच मुलगा आहे काय करतो हॉटेलीवर जातोय बर काय मागणी आहे या सरकारकडनं तुमची मागणी आम्हाला भांडे द्या काही पैसे द्या काही द्या ना आम्हाला गरीबांना कवर काम करा हे असे बर या ठिकाणी हे बंधू आहेत काय भाऊ काय म्हणणं आहे आम्हाला फक्त कामगाराचे भांडे भेटायला पाहिजे कामगार योजना आम्हाला भेटली पाहिजे बरं या योजनेची चौकशी झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला वाटतंय काय वाटतं काका वय खूप झालंय काय पाहिजे भांडे कुठे पैसे दादा तुमचं काय मागणी आहे काय वाटतं आमचं म्हणणं आहे की कामगार संघटनेला सगळे लाभार्थी पुरा लाभ भेटायला पाहिजे बर आणि भांडे गुंडे पण पैसे पाणी चालू झाले पाहिजे आम्हाला पोहोचत नाही बर काका काय म्हणणं इथं तीस वर्षापासून काम करतो बर आणि इथं गोर गरीबाला फक्त फॉर्म भरून घेऊन गेल्या जातात गरीबाला याचा कुठलाही फायदा झालेला नाही फक्त यांना आम्हीच दाखवले जाते फॉर्म भरून घेतला जातो गरीबाचा कुठलाही आजपर्यंत इथं फायदा झाला नाही हे मी तीस वर्षापासून इथं नेतृत्व करतो आणि इथल्या कुठल्याही लेडीला महिलांना कुठेही अन्न डबे खाण्यापिण्याचे डबे सुद्धा पुरवले जात नाही नाव शासन फक्त डबे पुरवायचं काम करत आहे इथं आजपर्यंत एकाही गरीबाला डब्याचं जेवण अजूनही मिळालेलं नाही आणि मी याचा साक्षीदार आहे की तीस वर्षपूर्वी इथं पाहतोय बोलबिंदास बोल, बोल कार्यक्रम बोल पाहता तुम्ही बोलबिंदा बोलमध्ये दरेकर साहेबांचं स्वागत आहे यांनी प्रत्येक ठिकाणी आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे यांच्यासोबत आपलं पण काम करण्याची छान यांनी प्रत्येक ठिकाणी सगळ्यांचं पोल खोल केलेली आहे यांचं मी धन्यवाद इथं येऊन यांनी मार्गदर्शन केलं सगळी पोल खोल केली धन्यवाद दरेकर साहेब काय वाटतं भाऊ शिक्षण काय काय कुठल्या शाळेत शाळेत काय बनवण्याच स्वप्न आहे काय काय स्वप्न आहेच ना होईल का स्वप्न पूर्ण असं म्हणजे काय काही बनवणं स्वप्न आहेच आपलं आहे काय वाटतं भाऊ चेहऱ्यामध्ये फार असता दिसते तुमची नाही नाही आपण बघता या ताईच्या डब्याची चव आपण स्वतः घेऊन बघूया आहे या आहे आणि अक्षरशः डब्यामध्ये आणि खरं गरज या पोटाची चीज भर पोटाची खळगी भरणाऱ्या ताईंना या बंधूंना आहे आणि त्यांची गरज पूर्ण झालेली नाही मग नेमकी ही गोडावना जी भरलेली आहेत तुम्ही भांड्यांनी भरलेली आहे ती श्रीमंतांच्या घरामध्ये आ, भांडे नेण्यासाठी भरले गेली आहेत का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय आपण पुढच्याही चौकामध्ये जाणार आहोत तिथलेही कामगाराची समस्या जाणून घेणार आहोत या उपायुक्त या कामगार उपायुक्त यांना आमचं या कामगाराच्या वतीनं आव्हान आहे इथं दायमोक्यावर येऊन खरे जे कामगार आहेत त्यांची नोंदणी करा त्यांना इथं येऊन भांडे द्या नाहीतर तुमच्या कार्यालयात येऊन हे भांडे घेऊन तुमच्या समोर या ताई या बांगड्या भरा नाहीतर कामगार उपायुक्त तुम्ही बांगडी बारा बांगडी कारण की तुम्ही मर्द असाल आणि तुम्ही खरे हुशार अधिकारी असाल या ताईच्या डब्याकडे पहा नाहीतर तुम्ही नामर्द असाल तर या ताईला तुम्ही भांडे देणार नाही या ठिकाणी जेवढे कामगार आहेत ज्यांची नोंदणी आहे ज्यांची नसेल त्यांनाही तुम्ही लाभ देना द्या दे। नाही तर तुमची पोल आम्ही महाराष्ट्रभर करत राहू एवढं लक्षात ठेवा हा इकडे फॉर्म तिकडे जा इकडे जा कलेक्टर शिषेवर ते भेटत नाही नाव काय तुमचं गणेश काकडे गणेश काकडे राहता कुठं विश्रांत चौक मुलाचं नाव काय सिद्धार्थ कोणत्या वर्गाला आहे आठवी हिशेवरती पैसे नाही भेटले नाही भेटले बर तिथं फॉर्म इकडं तिकडं जा पैसे मागतात पैसेच खाव बरोबर ना पैसे मागतात हे लोक पैसे मागतात बरोबर किती पैसे मागतात किती पैसे मागतात हजार दीड हजार खाले शंभर रुपयात पावसान आमच्याकडे साडेआठ हजार रुपयाची भांड्याची किट जर तिथं घ्यायची असेल आणि तिथं जर उभे राहिले लोक तर तिथं साडेआठ हजार रुपयाची किट घेण्यासाठी जागेवर गेल्यानंतर पाचशे रुपये ते हजार रुपये मागल्या जातात त्याचा व्हिडिओ देखील बुलंद शक्तीकडे आलेला आहे आणि आहोत बांधकाम कामगार त्यांची दुरावस्था काय आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे ला का आपण तेही भैया आपलं नाव काय आहे सोनू बर सोनू भाऊ तिकडे पहा जी साडेआठ हजार रुपयाची भांडी आहे त्याचा लाभ तुम्हाला मिळाला नाही नाही बर का नाही मिळाला काय मालूम आहे नाही आम्हाला तुम्हाला लाभ मिळाला ला का सर। नाव काय नामदेव सोनवणे सोनवणे साहेब किती वर्ष झाले काम करताय बरेच दिवस झाले आता बर लाभ मिळाला नाही नाही का बरं नाही मिळाला नाही भेटला भरून पाहिले पण नाही पैसे खाऊन गुरु मग काय बर बर तुमचं काय नाव दिनेश मुस्के लाभ भेटला नाही भेटला भांडे नाही आले घरी नाही आले डबा आता कामाला चालले तर डबाच नाही डब्बाच नाही कस काय काय आता काम आमचे असं चालत हातावरचे मूलमजूर कामगार कामगार कधी काम असते कधी नसतं आणि त्यात आम्हाला भांडी वगैरे जे लाभ आहे तो मिळालेला नाही आम्हाला त्यात बर काम करायचं खाणार काय डबा नाही तर उपाशीच उपाशी उपाशी अवघड परिस्थिती काका तुमचा बी डब्बा नाही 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 मी आपलं कि ठेकेदार दिले पाच पन्नास भाऊ खायचं तसंच घरी सकाळी साडेसात आठ वाजता घराच्या बाहेर निघणं पडतं कामाला तोंडात ना दात नाही राहिले नाही तरी काम करताय तरी काम करतोय काय काय भूमिका आहे शासनाकडे काय करणार शासनाला काय मागायचं लोन मागवत भेटत नाही आपल्या गरीबाला काही <laughs> गॅस माग होत नाही मानतात बरा पैसे पैसे कामच लागत नाही पाण्या पावसाचं बी डबा नाही आणला म्हणजे घरात काही नाही का काही नाही काय नाही आधार कार्ड बाय कांबळे मला पण या भांड्याचा आणि कामगार योजनाचा काही लाभ मिळाला नाही मुलं काय शिकतात माझी मुलगी एक बारावीला बार। आहे आणि मुलगा एक माझा अकरावीला आहे कसा प्रपंच शिष्यवृत्ती नाही फॉर्म भरला होता, आ, भर होता काम मी माझं कामगार योजना पण माझं कार्ड हरवलंय आणि मी त्याची चौकशी केली पण मला काही त्याचा लाभ मिळालेला नाही किती खर्च केले पैसे पैसे मला काही मिळालेलेच नाही नाही तुम्ही खर्च किती केले एजंटला एजंटला मी काही मला वाटतं काहीतरी चार पाचशे रुपये दिले होते आपण मफतलाल इंडस्ट्रीज ज्या इंडस्ट्रीला बांधकाम कल्याण विकास महामंडळाच्या वतीनं काम देण्यात आलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भांडे वितरित करण्याची जबाबदारी देण्यात आली मफतलाल इंडस्ट्रीच्या माध्यमातून ती भांडी फक्त गर्भश्रीमंत श्रीमंत लोकांच्याच घरामध्ये दिल्या गेली ज्यांच्याकडे आलिशान गाड्या आहेत आलिशान घरं आहेत आणि सगळं काही व्यवस्थेशीर आहे अशा लोकांनाच या योजनेचा लाभ आहे खरे लाभार्थी खरे बांधकामगार या योजनेपासून वंचित आहेत अनेकांना कामावर जाण्यासाठी साधा डबा नाही आहे कारण की डबा भरण्यासाठी घरात अन्न नाही आहे अन्न नसल्यामुळे ते उपासमारीच्या विळक्यात सापडलेले आहे एका दात नसलेल्या बाबांनी सांगितलं आहे की जो व्यक्ती ज्याच्याकडे कामाला जाणार तिथेच वडापाव खाणार तिथंच पोट भरणार आणि घरी येणार म्हणजे तीचभर पोटासाठी चाललेला हा संघर्ष आहे नेमकी ही योजना कुणासाठी आहे ही योजना बंद केली पाहिजे का आणि बंद नसेल करायची तर खऱ्या लाभार्थींच्या घरी जाऊन चौकात चौकात जाऊन त्यांची नोंदणी केली पाहिजे त्यांना भांड्यांचा लाभ व्यक्तिक जाऊन तिथं दिला पाहिजे परंतु असं न करता एजंटच्या माध्यमातून हजार हजार दोन दोन हजार रुपये गर्भ श्रीमंत लोकांकडनं घ्यायची आणि गर्भ श्रीमंत लोकांची आधीच भरलेली जी काही किचनमधली भांडी आहेत त्याच्यामध्ये आणखीन भर टाकायची हा जो अणागोंधी कारभार चालू आहे हा सर्रासपणे चालू आहे आणि जी मफतलाल इंडस्ट्रीला जे काम देण्यात आलं आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याचा दिलेला जे काही ठेका आहे तो रद्द झाला पाहिजे कारण की या मफतलाल इंडस्ट्रीने जो काही धुमाकूळ चालू केलेला आहे भ्रष्टाचाराचा तो कुठेतरी बंद झाला पाहिजे खरे बांधकाम जे कामगार आहेत त्यांच्या घरी खरी दिवाळी साजरी केली गेली पाहिजे त्यांना खऱ्या भांड्याचा लाभ मिळाला पाहिजे अनेक जे गरिबांची बांधकामगारांची लेकरं आहेत जी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये वाटचाल करत आहेत त्या बांधकामागारांच्या मुलांची शिष्यवर्तीची जी माप जी पैसा आहे तो त्यांना मिळाला पाहिजे लाभ त्यांना मिळाला पाहिजे परंतु असं होताना दिसत नाही आहे ज्यांच्याकडे भरपूर काही आहे अशांच्या मुलांना त्याचा लाभ घेताना दिसून येतो आहे याची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि जे काही दोषी आहेत त्यांच्यावर कार्यवाही होणं गरजेचं आहे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून जी कामगाराकडनं पैसे वसूल केली जातात त्याचे देखील हि चित्रीकरण केले गेलेले आहे सगळ्या ठिकाणी पंधरा ठिकाणी जे काही देण्यात आलेले गोडाऊन ही भांड्याची जी गोडाऊन भरल्या गेलेली आहे त्या ठिकाणी एका दिवसाला पाचशे ते सहाशे लोकांना भांडे वितरित करावी लागतात परंतु तेवढी भांडे जी विक्री केली जात नाही आहे एक हजार लोकांचं टार्गेट आहे परंतु ती दिल्या जात नाही आहे जी व्यक्ती पाचशे ते हजार रुपये त्या ठिकाणी देईल त्या व्यक्तीला दोन ते पाच मिनटामध्ये भांड्याची पूर्ण कीट दिली जाते याचं वास्तव देखील आपण बोलबिंदाज बोलच्या विशेष कार्यक्रमामध्ये पोलखोल करणार आहोत दैनिक बुलनशक्तीच्या माध्यमातून चढेतोडपणे ज्या कामगारांच्या प्रश्नांचा आपण भडीमार करत आहोत अत्यंत दुर्दैवी आहे ज्या कामगार संघटना आहेत ज्या कामगारासाठी उभ्या आहेत रजिस्ट्रेशन केलेली आहेत कामगारासाठी बोंबा मारतात परंतु त्या कामगार संघटना आता स्वतःलाच गब्बर बनवण्यासाठी या ठिकाणी अस्तित्वात आल्यात का असा प्रश्न देखील का, या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित केला जातो कामगार संघटना झोपी गेल्यात का कामगारांच्या या मूलभूत प्रश्नांना कामगार संघटना का हात घालत नाही यासारख्या विविध प्रश्नांना या ठिकाणी उधाण आलेलं आहे आणि बोलबिंदा बोलच्या माध्यमात या या ठिकाणी आपण पोल पोलखोल करताय पुढील भागामध्ये आपण निश्चितपणे भेटूया हा व्हिडिओ जर आवडला जर कामगारांना न्याय हवा असेल खरे कामगारांना योजनेचा लाभ हवा हो असा असा वाटत असेल तर प्रत्येक कामगारांनी हा व्हिडिओ आपल्याकडे संग्रहित असलेल्या सर्व नंबरवरती सेंड करा ग्रुपवरती सेंड करा जेणेकरून या महाराष्ट्रातील सरकारला ही सत्यता लक्षात आली पाहिजे आणि खऱ्या कामगारांना लाभ या ठिकाणी मिळाला पाहिजे हेच आपलं ध्येय आहे इथं थांबूया धन्यवाद